सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ सांगलीचे आराध्य दैवत असलेल्या श्री गणपती मंदिरात जिल्ह्याचे संपर्क मंत्री तथा पर्यटन व नगरविकास मंत्री शंभूराजे देसाई यांच्या हस्ते नारळ फोडून मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पक्षाचे सर्व अधिकृत उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार कार्यालयाचे उद्घाटनही याचवेळी करण्यात आले. शिवसेना स्वबळावर निवडणूक ताकदीने लढवत असून विरोधकांवर टीका करण्यापेक्षा विकासाचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवून प्रचार करणार असल्याचे शंभूराजे देसाई यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्यातून सांगली महापालिकेला मिळालेल्या कोट्यावधींच्या निधीतून झालेली विकास कामे, पायाभूत सुविधा आणि जनकल्याणकारी प्रकल्प नागरिकांपर्यंत पोहोचवत मतदानाचे आवाहन करण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितले.
आज सांगली कुपवाड मिरज महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या शिवसेना पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ सांगलीचं ग्रामदैवत गणरायाचं दर्शन घेऊन, गणरायाचा आशीर्वाद घेऊन सर्व शिवसैनिक, सर्व शिवसेनेचे उमेदवार, सर्व शिव सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये श्रीफळ वाढवून प्रचाराचा आज आम्ही या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं शिवसेना ही धनुष्यबाणाच्या चिन्हावरती या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाते आहे. चिन्ह वाटप काल झालेलं आहे. आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. यापूर्वी ज्यावेळी मी सांगलीमध्ये आलो होतो त्यावेळी आमचा प्रयत्न होता महायुती करण्याचा, पण काही कारणामुळं ती महायुती होऊ शकली नाही आणि कमी वेळ आम्हाला स्वतंत्र उमेदवार उभा करण्यासाठी मिळाला. पण तरी सुद्धा जो वेळ मिळाला, कारण जेव्हा आमच्या लक्षात आलं की आता महायुती होत नाही, आपल्याला स्वतंत्र लढायचं आहे, त्याही कमी वेळेत आम्ही सर्व शिवसेनेच्या जुन्या नव्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना एकत्र करून आम्ही हे पॅनेल उभं केलेलं आहे. पूर्ण ताकदीनं शिवसेना या पॅनेलच्या पाठीमागे उभी आहे आणि या जिल्ह्यातली सुद्धा शिवसेनेचे सर्व शिवसैनिक एक एक मत या पॅनेलला मिळवण्यासाठी आम्ही निश्चितपणे चांगलं नियोजन करू आणि भरघोस यश आमच्या पॅनेलला या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेतले सर्व सन्माननीय मतदार बंधू भगिनी देतील असा आम्हाला विश्वास आहे.